त्यानंतर जो पण फॉलोअप, जो पण खर्च आता येत आहे तो मी स्वखर्चाने करत आहे. माझ्याकडे आता प्लेनमध्ये असताना जो व्हिडिओ शूट केला गेला, ज्याच्यामध्ये हे शार्ट्स क्लिअरली समजतात की आहेत, तो व्हिडिओ मी तुम्हाला आता दाखवतो आहे.
एक क्रुशियल आणि अतिमहत्वपूर्ण सब पुरावा च्या गोष्ट त्यांनी कसं काय कचऱ्यात फेकली, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांना पडतोय. त्या त्याचा आम्ही व्हिडिओ पण रेकॉर्ड करायचा प्रयत्न केलाय. एक छोटासा व्हिडिओ आहे.
अच्छा, ठीक है. आपने उसको क्रैश कैसे किया है? आप लोग इधर पे मतलब शामिल है ये सब चीज में. आप लोग बच्चों के सेहत से खेल रहे हैं आप लोग, है ना?
एक्सक्यूज मी, प्लीज रिकॉर्डिंग बंद कीजिए.
नहीं नहीं, आप आप लोग मैं मीडिया में बॉस, मैं भी तो बीजेपी का है मैं.
ठीक किसी का भी रहने दो सर, हमें हमारे लिए सब हमारे लिए सब सेम है सर, ऐसा कुछ नहीं, बीजेपी या कोई भी.
डिफेंस एयरपोर्ट आपने बॉटल क्रैश कैसे किया है? हाँ हाँ, तो आपने बॉटल क्रैश कैसे किया है?
आप पहले अंदर आइए.
सर सर, आपने रिकॉर्डिंग्स आपके पास प्रूफ है, है ना? तो आप
प्रूफ हो गया मेरे को.
और एक व्हिडिओ.
चलिए मैडम, आप बॉटल क्यों नहीं दे रहे मुझे कोक का?
क्रैश कर दिया, क्रैश कर दिया ना सर.
हाँ, क्रैश कैसे कर दिया आपने? इतना इलीगल कैसे आपने?
आपने सभी ने सुना, क्रॅश कर दिया एअर होस्टेस ने काय. म्हणजे हा एक एवढा रिस्पॉन्सिबल कंपनी, एवढा मोठं घटना हवेमध्ये जेव्हा होतो, तेव्हा ज्यांना कोण मायबाप नसतं, तेव्हा ह्या लोकांनी ओपन इन्क्वायरीसाठी त्यांनी आम्हाला द्यावं किंवा एखादा स्वतंत्र एजन्सीला द्यावं, पोलिसांना द्यावं. ते क्रॅश करायचं त्यांना अधिकार कुणाला आहे? कुणी दिले त्यांना? आणि आम्ही ज्या वेळेस त्यांना सांगतोय की हे तुम्ही आम्हाला द्या किंवा आम्हाला फोटो शेअर करा, आम्ही पण त्यातले हिस्से आहेत ना, we are party of that thing, ते आम्हाला देत नाहीये. ह्याचं मोठं काय राजकारण चाललंय ते उघडकीस करायचं.
नमस्कार, Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. मी महाराष्ट्र प्रतिनिधी श्री योगीराज परदेशी, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल सांबरे. आपण जो गोवा ते पुण्यामध्ये जो प्रवास केला विमानामध्ये, तर त्याच्यामध्ये आपण जर आपल्याला ताण लागल्यामुळं आपण जो कोक घेतलेला आहे, त्या कोकमध्ये आपण सांगितल्या प्रमाणात की त्याच्यामध्ये काहीतरी मेटल्स वगैरे आढळलेले आहेत, तर त्याविषयी आपल्याला जो जाणवलेला त्रास आणि आपण आपल्यासोबत जे सहकारी असल्यामुळं त्यांच्याविषयी आपण आपली थोडक्यात माहिती द्या.
मेटल शार्ड. मी अ, गोवा टू पुणे फ्लाईटमध्ये कोकोला ऑर्डर केला. कोकोकोला पिल्यानंतर मला गळ्यामध्ये खूप सारं प्रिकिंग सेन्सेशन सुरू झालं.
मला एक पंधरा मिनिटानंतर श्वास घेणं पण डिफिकल्ट व्हायला लागलं होतं. या दरम्यान मी माझ्याबरोबर सोबत माझे असणारे मित्र महेश गुप्ता आणि राजकुमार अगरवाल यांना सांगितलं की या कॅनमध्ये काहीतरी आहे जे मी पिले आणि मला त्रास होतोय. कोको कोलाचा तो कॅन पूर्ण खाली केले गेल्यानंतर त्याच्यामध्ये असा हा एक मेटलचा शार्ड होता, असा हा एक, आणि त्यामध्ये मोठा आणि असे बरेच शार्ड होते जे हात टाकून पण काढू शकत नव्हते आणि काढता येत नव्हते. उतरल्यानंतर मला रुबीवाला प्रथम उपचारासाठी नेलं गेलं. दुसऱ्या दिवशी मी स्पाइसजेटला, कोको कोला, डी जी सी एला, ministry of civil aviation, F S आयला सगळ्यांशी मेलवर संपर्क साधला. मला स्पाइसजेटकडनं कन्फर्मेशन आलं की त्या कोको कोला कॅनमध्ये मेटलचे शार्ड्स होते, पण तो तुम्हाला देऊ शकत नाही कारण ते फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी त्यांनी तो ठेवला गेला. आज बारा दिवसांनी उलटून गेले, कुठलीही ह्याच्यामधली यंत्रणा स्पाइसजेट, कोको कोला मला काहीही एक उलगडा देत नाहीये. हे सगळं लपवून ठेवलेलं आहे. ना त्याचा फोटो आहे, ना बॅच नंबर आहे, ना त्याचे डिटेल आहेत, किती मेटल शार्ड्स होते, का शेअर करत नाही, ह्याच्या पाठीमागं काय षडयंत्र आहे.
आपण ज्या वेळेला दवाखान्यात ऍडमिट जेव्हा झालात, आपल्याला माध्यम आपल्या सहकाऱ्यांनी आपल्याला ऍडमिट केलं, त्याच्यानंतर आपण किती दिवसानंतर जेव्हा आपली तब्येत ठीक झाली?
मी अजून पण सेमी लिक्विड फूडवर आहे, अजून पण मी रिकव्हरिंग आहे, अजून पण मला पेन चालूच आहे.
दवाखान्यातून आपण ज्या वेळेला बाहेर निघाला, आपला डिस्चार्ज झाला, त्यावेळेला आपण गुन्हा दाखल केला आहे का?
नाही, गुन्हा त्यावेळेस दाखल नाही केलेला आहे. काल आम्ही एक पत्र कमिशनर ऑफिसला पुण्यामध्ये दिलेलं आहे आणि लवकरच ही प्रक्रिया आम्ही सुरू करू.
कारण की गुन्हा दाखल झाल्याशिवाय ते
गुन्हा आम्ही दाखल करणार आहे. स्पाइसजेट आणि कोको कोला या दोन दोघांविरोधात हा गुन्हा दाखल होणार आहे.
आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्या. Pune Digital Media ला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला याच्या माध्यमातून आपल्याला रिकव्हर असं काय पाहिजे कंपनीच्या माध्यमातून?
हे बघा, मा-, माझा एक उद्देश हाच आहे की जे माझ्याबरोबर घडलं हे पुन्हा कुणाबरोबर कधी भविष्यात घडू नये म्हणून ती बॅच रिकॉल केली गेली पाहिजे, ही माझी प्रथम मागणी आहे. आणि या मोठ्या कंपन्यांना तुम्ही कायदेशीर जे पण योग्य आहे ती कारवाई तुम्ही केली पाहिजे. का ह्याच्यावर कारवाई होत नाहीये हा माझ्यासाठी खूप मोठं कोड आहे आज.
अच्छा, आपलं बिलिंग किती झाले तरी अंदाजे रुबी हॉलमध्ये आपल्याला हे केल्यानंतर?
आता तेवढं मला आठवत नाही, पण
कारण की ते रिकव्हर करण्यासाठी आपल्याला कोणता गुन्हा दाखल करून आपल्याला काय ते त्याच्याविषयीची परतफेड म्हणून आपल्या जीवाशी जो खेळ झालेला आहे व इतर कोणाला होऊ नये याविषयी आपण जी तक्रार दाखल करताय तर आपण मागणी काय आहे?
हे बघा, माझी एकदम सरळ सरळ स्पष्ट एकच मागणी आहे की जे बॅच मधनं हे मला जे झालेलं आहे ती बॅच तुम्ही रिकॉल करा, मला त्याचे तुम्ही फोटो शेअर करा, त्याच्यामध्ये किती मेटल शर्ट झाले हे तुम्ही माझ्याबरोबर शेअर करा. तुम्ही हे मला शेअर नाही करत आहे म्हणजे तुम्ही हे पूर्ण जो पुरावा आहे तुम्ही हा लपवताय. का लपवताय? ह्याच्यामध्ये दोन मोठे कॉर्पोरेट्स का भारतीय जीवांशी खेळ खेळताय का? माझी ही स्पष्ट मागणी आहे की अशा कंपन्यांना तुम्ही कडक कारवाई करून बंदी आणावी.
Pune Digital Media च्या माध्यमातून महाराष्ट्राचे पुण्याचे खासदार मान्य श्री मुरलीधर मोहोळ हे उड्डाण मंत्री आहेत, त्यांच्याकडे या भोसले परिवारांच्या वतीनं जी मागणी करण्यात येत आहेत त्याला यश मिळावं आणि त्यांनी जातीने लक्ष घालून याविषयी त्यांना न्याय मिळवून द्यावा अशी Pune Digital Media च्या वतीनं त्यांना मागणी करीत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.